नमस्ते, मी सनराज रामदास साबळे, शिवतर. अ, माझ्या मुलीला ताप येत होता म्हणून मी किलबिल हॉस्पिटल सचिन भंडारे यांच्याकडे ट्रीटमेंट चालू केली. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला काही टेस्ट सांगितल्या, तर त्या टेस्ट अशा प्रकारे होत्या की chikungunya, malaria, dengue, cancer, T B, typhoid, pneumonia असे टेस्ट सांगितल्या. तर सर्व टेस्ट ह्या निगेटिव्ह आल्या. त्याच्यानंतरनं डॉक्टरांनी डॉक्टरला मी विचारलं, डॉक्टर ट्रीटमेंट काय करायचं? तर डॉक्टरांनी आम्हाला टी बीची ट्रीटमेंट चालू केली. टी बी नसतानाही, म्हणजे टी बीचे सर्व रिपोर्ट निगेटिव्ह आहेत. आपल्याकडे सर्व पुराणे आत्ता मी कलेक्टर साहेबांना, जितेंद्र डुडू साहेबांना आम्ही आत्ता निवेदन दिलेलं आहे, त्यात सर्व रिपोर्ट आम्ही त्या जोडलेले आहेत. तर सर्व रिपोर्ट निगेटिव्ह असताना त्यांनी आम्हाला टी बीची टेस्ट निगेटिव्ह असताना त्यांनी टी बीच्या गोळ्या आम्हाला दिल्या. टी बीच्या गोळ्या एक साडेचारशे एम जीची होती, एक दोनशे एम जीची होती. तर दिवसात तेराशे एम जीचा डोस होत होता. आपण साधी पॅरासिटामॉल खाल्ली पाचशे एम जीची तर माणसाला अशी चक्कर आल्यागत होतं. तर त्या पाच वर्षाच्या मुलीला त्यांनी तेराशे एम जीचा अख्ख्या दिवसभराचा डोस हा तिला दिला. त्याच्यानंतर ना तिच्या आतड्यांना, किडनीला ही सूज यायला लागली. तिच्या आतड्यांना सूज आल्यानंतर तिच्या पोटात भयंकर अशा वेदना व्हायला लागल्या. ज असं म्हणजे आमच्या घरच्यांना बघवत नव्हतं, अशा मासा तरपडल्या ती तरफडायची. त्याच्यानंतर ना आम्ही डॉक्टरांकडे आलो. डॉक्टरला म्हटलं, डॉक्टर साहेब असं असं झालंय. डॉक्टर म्हणले आपण इनेमा देऊन बघू. डॉक्टरांनी तिला इनेमा दिल्यानंतर ना डॉक्टर म्हणले तिला ॲडमिट करूया. डॉक्टरांच्या हाताच्या बाहेर केस गेली. मग त्यांनी बुलीचं इंजेक्शन तिला दिलं. बुलीचं इंजेक्शन दिल्यानंतर रात्री दहा वाजता, तीन वाजता ॲडमिट केली दुपारी आम्ही एक तारखेला. तीनला ॲडमिट केल्यानंतर दुपारी तीनला ॲडमिट केली. त्याच्यानंतर त्यांनी एक त्यावेळेस पेन किलर दिली. पेन किलर देऊन पण राहिलं नाही. नंतर ना आम्हाला दहा वाजता त्यांनी चेंबरला बोलावलं त्यांच्या ऑफिसला खाली आणि म्हटले ही ह्याच्या पुढची ट्रीटमेंट काय आमच्याकडे होणार नाही, तुम्ही यासाठी पुण्याला जावा. तर डॉक्टर साहेबांना म्हटलं, डॉक्टर साहेब असं का? तर म्हटले नाही, ते म्हणजे आजार हा असा झाला आहे तिला की काय म्हटलं तुम्ही टी बीची औषधं दिल्यामुळं हा आजार झाला आहे का, म्हणजे पोटात तिच्या वेदना होत्यात, कारण आपण तापासाठी ॲडमिट केलेलं. तर डॉक्टर साहेब म्हटले कदाचित असं होऊ शकतं, तर त्यासाठी तुम्हाला पुण्याला जावं लागेल, इथं काय तुम्ही वेळ घालवत बसू नका, थांबू नका. तर रात्री बाराला कुठलीही ॲम्ब्युलन्स त्यांनी दिली नाही किंवा आम्हाला म्हणजे कुठली सोय उपलब्ध करून दिली नाही.
ॲम्ब्युलन्सची सोय उपलब्ध. आम्ही आमच्या वैयक्तिक स्वतःच्या गाडीनं पुण्याला गेलो. पुण्यात आम्ही बाकीची ट्रीटमेंट घेतली. आमच्या मुलीचा जीव आम्हाला तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं, तुम्ही जर सात आठ तास जर उशीर करत होता तर तुमच्या मुलीला हाय बी पी झालेला, म्हणजे रक्तप्रवाह हा वेगानं वाहत होता, त्यामुळं तिचा हार्ट अटॅक येऊन तिचा जीव जात जाऊ शकला असता. तर माझं कलेक्टरांना, जितेंद्र डुडू साहेबांना, एस पींना आम्ही सगळ्यांना निवेदन देणारच आहोत. ते एकच म्हणणं आहे की ह्या असल्या कायदा पायदळी तोडवणाऱ्या डॉक्टरांना, म्हणजे हे बोगस डॉक्टर आहेत, ह्या बोगस डॉक्टरांचे त्वरित लायसन्स सस्पेंड व्हावं, त्यांच्या हॉस्पिटल सीज व्हावं आणि त्यांची चौकशी अत्यंत निर्दयीपणाने त्यांनी जी ट्रीटमेंट केली आमच्या मुलीवर, ती ट्रीटमेंट चुकीची झाली आहे, ती ट्रीटमेंट दुसऱ्या कोणा होऊ नये म्हणून मी आज आवाज उठवला आहे. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत ह्या डॉक्टरच्या मागे लागणार आहे. आणि आपला satara जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा आहे. मला जर प्रशासनानं जर न्याय नाही दिला तर मला शस्त्र हातात उचलावं लागेल, एवढं बोलतो. आणि ह्या डॉक्टरला पंचवीस तारखे सव्वीस तारखेला मी आमरण उपोषणा उपोषणासाठी पण निवेदन दिलेलं आहे. आमरण उपोषणाला बसणारच आहे, पण satara जिल्हा मी परत एकदा सांगतो, शूरवीरांचा जिल्हा आहे. आतापर्यंत sataraचा इतिहास आहे आपल्या की जिथं जिथं अन्याय झालाय तिथं शस्त्रही उचलायला लागले. पण मी पोलीस प्रशासन, शासन हे सगळ्यांना मानणाऱ्यातला माणूस आहे, त्यामुळे मी पहिल्यांदा असं काय करणार नाही. मला जर न्याय मिळाला तर मी सगळ्यांना धरून चालणार, पण जर नाही न्याय मिळाला तर मला शस्त्रही हातात उचलावं लागेल. सचिन भंडारीला माझं आव्हान आहे, त्यांनी जे काय झाले ते आपल्या प्रशासनानं त्याची सखोल चौकशी करावी, सिव्हिल सर्जनांनी यांनी, आणि त्याचं त्वरित हॉस्पिटल हे सीज व्हावं, त्याचं लायसन रद्द व्हावं. आणि माझ्या ज्या मुली झाले ही satara जिल्ह्यातल्या कुठल्याही लहान मुलावरती मुलीवरती होऊ नये त्यासाठी मी एक आवाज उठवलेला आहे.